स्टार्ट. चलो, आम्ही आलेलो आता स्टार बाजारमध्ये. मॅगी आहे, ते नाही चांगली लागत, लगेच होते 15 मिनिटामध्ये लगेच होते. बिस्किट घे तुला. हो बघ, मारी बिस्किट आहे आणि ते हे पण आहे चॉकलेटवाला, दोन्ही घे. तो पण घे ना, हा घेते ऑरेंजवाला, तो घेते, घे मग. अजून ओके, पण चांगला लागतो, घे. तो नको ऑरेंजवाला, अजून एक घे मग. अजून बस. आज तू ट्रॉली घेणार, तू सगळं काय करणार, तुला जे पाहिजे ते घेणार. आणि तुझं साबण एकच घे, आहे घरी पण हा घेऊन जायला. चल चल चल, पुढे पुढे. अरे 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 अरे, इकडे जायचंय. हा पलटी नाही मारायची इकडे. तरी काय घ्यायचं? ब्रश कशाला? तो बघ, हाय मिकी माऊसचा, टॉम अँड जेरी. सोड ना, आम्ही काय काढलाय. हा हा चलो. घे. काय जुडो.
माझा आहे का तुझा? केलेला आहे.
घे, कोणती तुला पाहिजे ती घे. ती पण घे, ही पण घे. तिकडे नाही बाबू, इथंच आहे. हा घे, हा घे. हा कसं आहे? कशाला ग सगळे? एक नाही, दोन नाही, तीन आहेत. दे.
हो काय? हो घे, तेवढंच आहे. बघू मला डेट बघू. चल. काय वय घे, ते आपली नाही म्हणलं. हम्म. हम्म. तो एक. हा.
आहे ना घरी चालू.
बघू नंतर मी नाही घ्यायची ना. एवढं कोणतं चांगलं
आपण पहिले पिशवी
ठीक आहे ना एवढा? संपू दे तोंडात ना माझ्या. ते लोकेशन दाखवतं. चला फायनली शॉपिंग झाली, किराणा वगैरे भरून झाले. आता निघालो आम्ही पार्किंग मध्ये. आता पार्किंग पाशी पोहोचतो आणि गाडीमध्ये सगळं सामान पॅक करतो आणि निघतो. बॅग इसमें रखा है ना, क्या बॅग है इधर? चलो हे बघा पार्किंग मध्ये आलो आम्ही आता. आपली गाडी कुठे बघ बरं, गाडी घे. चल पुढे पुढे चल, पुढे चल. सोनम गेली आता गाडीपाशी. गाडी शोध आता माझी. ती आहे का? ती आहे. ओके.
मंडळी, आता आम्ही आलो मॉलमधून किराणा भरून सगळं सामान घेऊन आलो आणि लगेच इथून आल्यानंतर फ्रेश झालो, दिवाबत्ती केली आणि मस्त असं इडली आणि डोसा केलेला आहे. बिटू, कसं झालं सांग? छान झालं. तिखट झाली नाही? हे बघा, आल्यावरती पटकन इडली केली देवाची आणि एक हार आहे. खा ले, खा ले बच्चा, खा ले. कल स्कूल चालू होने वाली है. <laughs> खा के ले लो, खा के ले. काय आवडलं जास्त तुला? इडली आवडली. सांबार कसं झालं? छान झालं. चला. बाय.